पुणे जिल्ह्यात एकूण 21 विधानसभा मतदारसंघ, यातले 8 मतदारसंघ हे पुणे शहरात येतात, तर 13 मतदारसंघ हे निमशहरी आणि ग्रामीण भागातले. मागच्या काही वर्षात पुणे शहरावर भाजपनं एक हाती होल्ड मिळवला. विधानसभा, लोकसभा निवडणुकांसोबतच महानगरपालिका निवडणुकांच्या माध्यमातूनही भाजपनं वर्चस्व तयार केलं. पण ग्रामीण भागात होल्ड बसवू पाहणाऱ्या भाजप आणि महायुतीला यंदा तुतारीचं आव्हान निर्माण झालं. प्रचारात वेगवेगळे मुद्दे चर्चेत आले, पण पुण्यातल्या 21 जागांवर नेमकं कोण चाललं, काय अंदाज चर्चेत आहेत ते पाहूयात. अर्थात हे निकाल नाहीत, तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार, स्थानिक नागरिक यांच्याकडून वर्तवण्यात आलेले अंदाज आहेत. तुतारी, कमळ, घड्याळ आणि पंजा, पुण्यात नेमकं कोण चाललं त्याची ती स्टोरी. आधी बोलू शहरातल्या जागांबद्दल. कसबा विधानसभेत पुन्हा एकदा भाजपचे हेमंत रासने विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर असा सामना झाला. 2023च्या पोटनिवडणुकीत इथं काँग्रेसनं विजय मिळवला होता, पण यंदा भाजपनं आपला होल्ड असलेल्या भागातलं मतदान बाहेर काढल्याची चर्चा आहे. त्यात मनसे इथं काँग्रेसला डॅमेज करू शकते, त्यामुळं लढत घासून असली तरी भाजपला किंचित एज मिळाल्याची चर्चा आहे. त्यानंतर कोथरूडची जागा, इथं मविआ आणि मनसेकडून फाईट निर्माण झाली नाही. त्यात चंद्रकांत पाटील यांची वैयक्तिक ताकद, लोकांमधला कनेक्ट आणि भाजपची यंत्रणा यामुळं इथं वातावरण एकतर्फी असल्याचं चित्र मतदानानंतरही आहे. पर्वतीच्या जागेवर भाजपच्या माधुरी मिसाळ यांच्या बाजूने वातावरण असल्याची चर्चा आहे. इथं तुतारीचा जोर फारसा दिसून आला नाही. त्यात मविआमध्ये झालेल्या काँग्रेसच्या आबा बागुल यांनी केलेल्या बंडखोरीमुळे इथं तुतारीच्या अश्विनी कदम यांना फटका बसू शकतो. मिसाळ यांच्या यंत्रणेचा त्यांना फायदा झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. शिवाजीनगरमध्ये घासून फाईट झाली असली तरी इथं भाजपला एज मिळण्याची चर्चा आहे. याचं कारण म्हणजे काँग्रेसला मनीष आनंद यांच्या बंडखोरीचा बसलेला फटका. त्यात काँग्रेसची सिस्टीम प्रचाराच्या शेवटच्या काही दिवसात फार जोर लावू शकली नाही, ही चर्चा इथं भाजपच्या सिद्धार्थ शिरोळे यांच्या पथ्यावर पडू शकते. भाजपला त्यांचा पारंपरिक मतदार बाहेर काढण्यात यश आल्याचं बोललं जातंय. पुढची जागा आहे पुणे कॅन्टोन्मेंटची. इथं काँग्रेसच्या रमेश बागवे यांच्या मागे मुस्लिम आणि दलित समाज उभा राहिल्याची चर्चा आहे. भाजपच्या सुनील कांबळे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो. काँग्रेसनं इथं चांगला जोर लावल्याचं सांगण्यात येत आहे, त्यामुळं भाजपच्या हातून ही सीट निसटू शकते असे अंदाज वर्तवण्यात येत आहेत. त्यानंतर बोलूयात वडगाव शेरीबद्दल. या जागेवर तुतारी विरुद्ध घड्याळ असा सामना झाला होता. यात शरद पवार गटाच्या बापू पठारे यांना एज असल्याची चर्चा आहे, पण इथं फाईट काहीशी घासून झाल्याचं सांगण्यात येत आहे. इथं शरद पवार इफेक्टमुळे पठारे यांना बोनस मदत मिळू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. पुढची जागा आहे खडकवासल्याची. या जागेवर घासून फाईट झाली. भाजपचे भीमराव तापकीर विरुद्ध शरद पवार गटाचे सचिन दोडके हा सामना इथं रिपीट झाला. यंदा सचिन दोडके यांनी जास्तीचा जोर लावला असला तरी मनसेच्या मयुरेश वांजळे यांच्यामुळे नेमका कुणाला फटका बसणार हे पाहणं इंटरेस्टिंग आहे. पण वांजळे आणि दोडके यांचा भाग एकमेकांना लागून असल्यानं इथून तापकीर यांना किंचित एज मिळेल अशी ही चर्चा आहे. त्यानंतरची जागा आहे हडपसर. ही जागाही घासून फाईटमध्ये असल्याची चर्चा झाली. इथं शरद पवार गटाच्या प्रशांत जगताप यांचा जोर मोठा दिसून आला, पण बंडखोरीचा फटका जगताप यांना कितपत बसणार हा महत्त्वाचा मुद्दा ठरेल. जातीय समीकरणांच्या पातळीवर आणि शरद पवार इफेक्टमुळे इथून चेतन तुपे यांच्या विरोधात जगताप जोरात आहेत असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता बोलू पिंपरी चिंचवड भागाबद्दल. पिंपरीमध्ये घड्याळ विरुद्ध तुतारी असा सामना झाला. अंतर्गत नाराजी आणि तुतारी चिन्हाच्या इफेक्टमुळे शरद पवार गटाच्या सुलक्षणा शिलवंत यांना एज मिळण्याची चर्चा आहे, पण इथं फाईट आणि मतदान दोन्हीही घासून झालंय. चिंचवडमध्ये मात्र भाजपचे शंकर जगताप यांनी एकतर्फी वातावरण ओढल्याची चर्चा आहे. तुतारीवर असणाऱ्या राहुल कलाटे यांनी ताकद लावली असली तरी ती अपुरी पडल्याचं बोललं जातंय. त्यामुळं इथं भाजप आणि जगताप कुटुंब आपला बालेकिल्ला पुन्हा राखू शकतं असा अंदाज आहे. भोसरीमध्ये भाजपच्या mahesh landge यांनी मोठी ताकद लावली असली तरी शरद पवार गटाच्या ajit gavhane यांनी इथं विरोधकांची मोड बसवली. त्यात mahesh landge यांच्याबद्दल असलेली अँटी इन्कम्बन्सी हा इथला मोठा फॅक्टर ठरल्याचं सांगण्यात येतंय. त्यात शरद पवारांनी घेतलेली सभा, त्यानंतर निर्माण झालेलं वातावरण मतदानात बदलण्यात गव्हाणे यांना यश आल्याचं बोललं जातंय. इथं फाईट जरी असली तरी इथं अजित गव्हाणे यांना एज मिळू शकतो असा अंदाज स्थानिक पत्रकार व्यक्त करतायत. त्याच्या पुढची जागा आहे मावळची. मावळमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार दिला नव्हता, तर अपक्ष असलेल्या बापू बेगडे यांना पाठिंबा दिला होता. बेगडे यांचा सामना अजित पवार गटाच्या सुनील शेळके यांच्याशी झाला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी इथं महायुती धर्माच्या विरोधात जाऊन बेगडे यांना मदत केल्याची चर्चा झाली होती. पण असं सगळं असतानाही सुनील शेळके यांनी ही जागा फाईटमध्ये आणल्याचं चित्र मतदानानंतर तयार झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं इथला पक्का अंदाज व्यक्त होताना दिसत नाहीये. आता येते खेड आळंदीची जागा. इथं अजित पवार गटाचे दिलीप मोहिते विरुद्ध ठाकरे गटाचे बाबाजी काळे असा सामना झाला. इथं सुद्धा दिलीप मोहिते पाटील यांच्या विरोधकांनी बाबाजी काळे यांच्या मागे एकत्रित ताकद लावली होती. मोहिते यांचा या मतदारसंघावर एक हाती होल्ड असला तरी शरद पवारांची सभा प्लस ठाकरे गटातले गट तट एकत्र आल्यानं इथं मशालीचा उजेड पडू शकतो असा अंदाज स्थानिक पत्रकार वर्तवताना दिसतायत. आता बोलू शिरूरच्या जागेबद्दल. शिरूरमध्ये तुतारीचा आवाज मोठा असल्याचं चित्र आहे. ज्ञानेश्वर कटके यांनी हवेली भागात चांगला जोर लावलेला दिसला, पण असं असलं तरी शरद पवारांच्या तुतारीचं वारं, अमोल कोल्हे यांची वैयक्तिक ताकद आणि उमेदवार अशोक पवार यांचा फोर्स इथं गेम चेंजर ठरल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाच्या ज्ञानेश्वर कटके यांनी जागा फाईटमध्ये आणली असली तरी इथं पवार पवारांमुळेच काढू शकतात अशी चर्चा आहे. त्यानंतर आहे जुन्नरची जागा. जुन्नरच्या जागेवर यंदा घासून फाईट झाली.
शरद पवारांचे सत्यशील शेरकर आणि अजित पवार गटाचे अतुल बेनके इथं रिंगणात असले तरी देवराम लांडे, शरद सोनवणे या अपक्ष उमेदवारांमुळे इथं रंगतदार फाईट झालेली पाहायला मिळाली. निवडणुकीत सुद्धा नेमकी काटाकाटी कुठल्या बाजूने होणार, कोण कोणाला फटका देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. बेनके कुटुंबियांची ताकद, पवार फॅक्टर आणि अपक्षांची भूमिका या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्यानं इथला अंदाज वर्तवणं काहीसं कठीण असल्याचं सांगण्यात येतंय. त्यानंतर येते आंबेगावची जागा. आंबेगावच्या जागेवरचा सामना हा अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे देवदत्त निकम असा आहे. यात सुरुवातीला वळसे पाटलांचं पारडं जड वाटत होतं, पण त्यानंतर शरद पवारांनी मंचरला सभा घेतल्यानंतर वारं फिरल्याची चर्चा झाली. असं असलं तरी स्थानिक पत्रकार सांगतात की इथून वळसे पाटील किंचित एज घेऊ शकतात, अगदी 10,000च्या आत लीड असू शकतं असा अंदाजही वर्तवण्यात येतोय. पण तरीही इथली जागा धक्कादायक ठरू शकते. पुढची जागा आहे पुरंदरची. पुरंदरमध्ये महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत झाली. त्यात अजित पवार गटाकडून संभाजी झेंडे, शिंदे गटाकडून विजय शिवतारे आणि काँग्रेसकडून संजय जगताप मैदानात होते. पण यात संभाजी झेंडे यांचा फटका हा शिवतारे यांना बसण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यात संजय जगताप यांची ताकद आणि त्याला शरद पवारांच्या सभेनं दिलेली वाऱ्याची साथ यामुळं इथं काँग्रेसचा पंजा उमटण्याची शक्यता स्थानिक पत्रकार व्यक्त करतायत. इंदापूर विधानसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज फाईट झाली होती. शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे असा सामना. पण यात शरद पवारांच्या तुतारीनं हवा केल्याची चर्चा आहे. त्यात प्रवीण माने हर्षवर्धन पाटील यांना फटका देतील अशी चर्चा होती, पण त्यानंतर माने यांचा जोर कमी पडल्याचं बोललं गेलं. त्यामुळं इथं तुतारी जोरात वाजू शकते असं सांगण्यात येतंय. पुढची जागा आहे भोरची. भोरमध्ये काँग्रेसचे संग्राम थोपटे विरुद्ध अजित पवार गटाचे शंकर मांडेकर असा सामना झाला. भाजपचे किरण दगडे पाटील इथं बंडखोरी करून उभे होते, पण या सगळ्यात थोपटे यांनी आपला बालेकिल्ला भक्कम ठेवल्याची आणि त्यांना शरद पवारांची चांगली साथ मिळाल्याची चर्चा आहे. त्यामुळं इथं तुतारी प्लस पंजा असं कॉम्बिनेशन जोरात असल्याचं सांगण्यात येत आहे. दौंडमध्ये भाजप विरुद्ध तुतारी असा सामना झाला. भाजपच्या राहुल कुल यांना शरद पवार गटाच्या रमेश थोरात यांनी आव्हान दिलं. इथं दोन्ही गटांची तुल्यबळ ताकद असल्यानं सामना घासून झाला, पण मतदानानंतर इथं तुतारी जोरात असल्याची चर्चा आहे. फाईट घासून झाली असली तरी इथं शरद पवार आणि थोरात हे जमलेलं समीकरण डाव घुमवू शकतं अशी चर्चा आहे. सगळ्यात शेवटची पण सगळ्यात जास्त चर्चेत असलेली जागा आहे बारामतीची. बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना झाला. मतदान केंद्रावर दमदाटी झाल्याच्या आरोप प्रत्यारोपांमुळे मतदानाचा दिवस गाजला. ही जागा फाईटमध्ये आल्याची चर्चा झाली असली तरी अजित पवार आपला बालेकिल्ला पुन्हा राखतील आणि धक्कादायक निकाल पाहायला मिळणार नाही असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. पण तरीही अजित पवारांचं लीड नेमकं किती असणार याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल. आता पुणे शहरातल्या 8 जागा आपण पाहिल्या तर 5 ठिकाणी भाजप, एका ठिकाणी काँग्रेस आणि 2 ठिकाणी शरद पवार गट असं चित्र आपल्याला दिसत आहे. अर्थात यात कसबा, खडकवासला, हडपसर या जागा घासून असल्याची चर्चा आहे. त्यामुळं तिथलं चित्र वेगळं असू शकतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. हेच पुणे ग्रामीणमधल्या 13 जागा पाहिल्या तर शरद पवार गट 5 जागांवर, काँग्रेस 2 जागांवर, ठाकरे गट एका जागेवर, अजित पवार गट 2 जागांवर, भाजप एका जागेवर असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर जुन्नर आणि मावळचा अंदाज वर्तवणं कठीण असल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात हे अंदाज आहेत, निकाल नाहीत. अनेक ठिकाणी मतदान घासून झालंय. 6 नंतरही मतदारांच्या रांगा असल्याची चर्चा आहे. त्यामुळं शहरात कमळ आणि ग्रामीण भागात तुतारी असं चित्र सध्या दिसत असलं तरी निकालात ते कायम राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याच्या या 21 जागांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.